नॉनव्हेज स्टार्टर म्हणून असं क्रिस्पी चिकन बऱ्याच स्टॉलवरती मिळतं, पण ते बरेचदा आहे ना रबरासारखं असतं आणि त्यामध्ये मसाला देखील पोचलेला नसतो. त्याच पद्धतीचा आपण आज क्रिस्पी चिकन बनवणार आहोत, पण हे चिकन अजिबात रबरासारखं होत नाही आणि मसाला देखील आतपर्यंत व्यवस्थित असा पोचला जातो. मस्त असं भन्नाट चवीचं हे क्रिस्पी चिकन लहान मुलं देखील आवडीने खातात. नमस्कार मंडळी, पाककृतीत पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. क्रिस्पी चिकन बनवण्यासाठी मी इथे 400 ग्राम चिकन घेतलं आहे. बोनलेस चिकन घ्यायचं आहे, म्हणजेच ह्याच्यामध्ये हाडं नाही आहेत, नरम पीसेस घेतले आहेत मी. आणि हे चिकन स्वच्छ धुवायचं 2-3 वेळा पाण्याने आणि मग एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2 चमचे व्हिनेगर आणि अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, सायट्रिक ॲसिड नसेल तर पाव चमचा सोडा टाकायचा आणि हे अर्धा तास त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर मी ह्यातलं पाणी काढून टाकलं आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकायची आहे आणि इथे मी लाल तिखट टाकलं आहे. आवडीनुसार तिखटाचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे छोटा चमचा जिरेपूड, एक छोटा चमचा धणेपूड आणि 2 चमचे इथे मी गरम मसाला घेतला आहे. हे चमचे मी छोटे मसाल्याचे चमचे असतात तेच इथे वापरले आहेत. त्यानंतर मी इथे 1 चमचाभर आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट घेतली आहे. आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला जे पोहे खाण्याचे चमचे असतात तसे 2 चमचे इथे दही घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडासा खाण्याचा रंग टाकला आहे. पूर्णपणे हे ऐच्छिक आहे, पण रंग टाकला ना की त्याला असा छान असा स्टॉलवर जसे मिळतात ना तसा रंग येतो, म्हणून मी इथे टाकला आहे. पूर्णपणे ऐच्छिक आहे, नसेल टाकायचं नका टाकू किंवा थोडा अजून जास्त टाकायचं असेल तरी टाकला तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हे मसाले आहेत ना याला छान असे मस्तपैकी चोळून घ्यायचं आहे, पूर्णपणे ह्याला व्यवस्थित लागले पाहिजेत. नंतर झाकण ठेवून मी साधारण अर्धा तास हे मुरायला ठेवलं होतं. 1 ते 2 ताससुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. जेवढे तुम्ही मुरायला ठेवाल तेवढे ह्याच्यामध्ये मसाला आतपर्यंत पोहोचतो. आता त्याच्यानंतर आहे ना मी इथे पोहे खाण्याचा जो आपला चमचा असतो तोच चमचा 3 चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे ना ह्याला छान असा क्रिस्पीपणा येतो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. आता हे कॉर्नफ्लॉवरसुद्धा छान असं आपल्याला ह्याला पूर्णपणे सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, कुठेही कॉर्नफ्लॉवर वेगळा आणि मसाला वेगळा असं राहिला नाही पाहिजे आहे, त्यामुळे असं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर मी इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन सोडायचं आहे. आता जेव्हा आपण ह्या तेलामध्ये चिकन सोडतो ना तेव्हा गॅस मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवरतीच हे चिकन आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे आणि खूप जास्त असे ह्याच्यामध्ये चिकनचे तुकडे सोडायचे नाहीत, नाहीतर काय होतं ना तेलाचं जे तापमान असतं ते कमी होतं आणि मग आपले चिकन व्यवस्थित असे तळले जात नाहीत. त्याच्यामुळे याच्यामध्ये खूप जास्त असे नाही टाकायचे, थोडे थोडे करूनच व्यवस्थित असे ते राहतील एवढेच आपल्याला ह्याच्यामध्ये चिकनचे पीसेस टाकायचे आहेत. आणि चिकन टाकल्यानंतर साधारण 1 ते 2 मिनटं ह्याला अजिबात हलवायचं नाही. एक साईड छान अशी ह्याला तळून घ्यायचे आहे. नाहीतर काय होईल, लगेचच ढवळलं ना आपण तर हे सगळे चिकनचे पीसेस एकमेकाला चिकटून राहतील. त्याच्यामुळे मग ह्याला असं मध्यम आचेवरतीच 1 ते 2 मिनटं मी तळून घेतलं आणि त्याच्यानंतर हे बघा आपल्याला याला उलटपालट करून घ्यायचं आहे. आता मात्र गॅस आहे ना मंद करायचा आहे आणि मंद आचेवरतीच ह्याला मध्ये मध्ये एक सतत 2 ते 3 मिनटानंतर ढवळून वर खाली करून आपल्याला ह्याला साधारण 8 ते 10 मिनटं छान असं मंद आचेवरतीच ह्याला छान तळून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती तळू नका, अन्यथा काय होईल ना, आपलं चिकन आतमध्ये कच्चंच राहील, ते रबरासारखं होईल. त्यामुळे मंद आचेवरतीच ह्याला आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता किती छान असे आपले हे chicken crispy तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण चिकन तळून घेतले. हे chicken crispy खाण्यासाठी आहे ना काय करायचं, एखादा कांदा चिरायचा आणि त्याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर लावून हे साधारण 5 मिनटं असं बाजूला ठेवायचं. आणि जेव्हा आपण चिकन खाणार असू ना तेव्हा या कांद्यावरती लिंबू पिळायचा आणि त्याच्यासोबत हे chicken crispy खाऊन बघा, खूप भन्नाट असे लागतात. ही chicken crispy रेसिपी तुम्हाला थोडीफार जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.